नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती दोन हजार चोवीस अंतर्गत जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर या जिल्हा परिषद मार्फत अतिशय महत्त्वाची अपडेट प्रसिद्ध झालेली आहे. ती म्हणजे आरोग्य सेवक फिफ्टी पर्सेंट या पदाकरिता कागदपत्रे पडताळणी संबंधित अधिकृत वेळापत्रक प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओमध्ये आरोग्य सेवक पन्नास टक्के या पदाकरिता तुम्हाला कधी कागदपत्रे पडताळणीसाठी बोलावण्यात आलेलं आहे छत्रपती संभाजीनगर या जिल्हा परिषद अंतर्गत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला या भरती संदर्भात योग्य माहिती भेटेल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर या जिल्हा परिषद अंतर्गत आरोग्य सेवक फिफ्टी पर्सेंट या पदासाठीची अत्यंत महत्त्वाची ही अपडेट आलेली आहे. बरेचसे विद्यार्थी मित्र आरोग्य सेवक फिफ्टी पर्सेंट या पदाकरिता या ठिकाणी अपडेट विचारत होते. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ही जी अपडेट आलेली आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे आरोग्य सेवक फिफ्टी पर्सेंट या पदासाठीची. ठीक आहे, तर पहा आरोग्य सेवक पुरुष फिफ्टी पर्सेंट हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी कागदपत्रे तपासणी यादी दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता माननीय उपसंचालक कार्यकार कार्यालय आरोग्य सेवा मंडळ महावीर चौक बाबा पेट्रोल पंपासमोर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे. याची पी डी एफ मी डाउनलोड करून घेतो, जेणेकरून त्यासंबंधी आपल्याला डिटेल माहिती पाहाव्यास भेटेल. ठीक आहे, तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण जर पाहिलं तर आ, आरोग्य सेवक फिफ्टी पर्सेंट या पदासाठीची जी काही यादी आहे या ठिकाणी डाउनलोड झालेली आहे. पहा, आरोग्यसेवक पुरुष फिफ्टी पर्सेंट या पदाचा सरळ सेवा पदभरती सन दोन हजार तेवीस करिता कागदपत्रे पडताळणीकरिता उमेदवारांना उपस्थित राहण्याबाबत आवाहन करण्यात आलेलं आहे. आता आरोग्यसेवक फिफ्टी पर्सेंट या पदासाठीची जी काही ॲड्रेस आहे तुम्हाला कधी बोलवण्यात आलेले आहे त्या रिगार्डिंग जसे की व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलेलं आहे त्या पद्धतीने नऊ ऑक्टोबर नऊ दहा दोन हजार चोवीस रोजी ठीक सकाळी दहा वाजता माननीय उपसंचालक आरोग्य सेवा महावीर चौक बाबा पेट्रोल पंपसमोर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. ओके, सो त्यानुसार पहा विद्यार्थी मित्रांनो, जे काही तुमचे मूळ शैक्षणिक कागदपत्रे असतील ते तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे. ते सोबत घेऊन जाताना त्या मूळ शैक्षणिक कागदपत्राचे जे काही ओरिजिनल तुमचे डॉक्युमेंट असतील त्यानुसार तुम्हाला बंच करायचं आहे दोन प्रतीमध्ये आणि तुम्हाला तुमच्याकडे जे काही colour colour passport size photo असतील ते देखील तुम्हाला कॅरी आउट करायचं आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, इम्पॉर्टंट डॉक्युमेंट लिस्ट देखील या ठिकाणी देण्यात आलेली आहे, ते देखील आपण पाहणार आहोत आरोग्य सेवक फिफ्टी पर्सेंट या पदाकरिता. तर पहा या ठिकाणी उमेदवारांचे नाव देखील प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. त्यानुसार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तुमच्या नावाचा समावेश या लिस्टमध्ये आहे का तुम्हाला चेक करायचं आहे. जर तुमचं नाव या लिस्टमध्ये असेल तर तुम्हाला कागदपत्रे पडताळणीसाठी जायचं आहे. ठीक आहे, तर पहा इम्पॉर्टंट डॉक्युमेंट कोणते कोणते असणार आहेत ते देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत.
ओके, सो यानुसार तुम्हाला तुमच्याजवळ जे काही डॉक्युमेंट असतील ते तुम्हाला बंच करून सोबत घेऊन जायचं आहे कागदपत्रे पडताळणीकरिता. आरोग्य सेवक फिफ्टी पर्सेंट या पदासाठी उमेदवारांची कागदपत्रे पडताळणीस आवश्यक असणाऱ्या कागदपत्रांची यादी या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये संकेतस्थळावरती जे काही ऑनलाईन तुम्ही फॉर्म फिलअप केलेला आहे त्या अर्जाची मूळ प्रत तसेच पेमेंट फीस जी काही अदा केलेली आहे त्याची प्रिंटआउट तुम्हाला सोबत घेऊन जावं लागणार आहे. अर्जदाराची माहिती बरोबर असल्याचे स्वयंघोषणा प्र प्रमाणपत्र तसेच बहुउद्देशीय आरोग्य कर्मचाऱ्यांसाठी असणारा बारा महिन्याचा मूलभूत पाठ्यक्रम प्रमाणपत्र तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. तसेच राष्ट्रीय मलेरिया प्रतिरोधक कार्यक्रमाअंतर्गत हंगामी क्षेत्र फवारणी फवारणी कर्मचारी म्हणून नव्वद दिवसाचे अनुभव प्रमाणपत्र तुमच्याजवळ असणं या ठिकाणी आवश्यक असणार आहे. तसेच ऑनलाईन अर्जात नमूद असणाऱ्या शैक्षणिक अर्हतेबाबत मूळ शैक्षणिक कागदपत्रे प्रमाणपत्र हे देखील तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो आवश्यक. तसेच विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी ऑनलाईन अर्जात नमूद असणाऱ्या ज्या काही शैक्षणिक अर्हतेनुसार तुमचे मूळ शैक्षणिक कागदपत्रे तसेच प्रमाणपत्र आवश्यक असेल. तसेच वयाचा पुरावाबाबत तुम्ही या ठिकाणी जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, टीसी तसेच लिव्हिंग सर्टिफिकेट देखील या ठिकाणी दा तुमच्याजवळ असणं आवश्यक असणार आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी रहिवासी प्रमाणपत्र देखील तुम्हाला सादर करावायचं आहे. आर्थिक दुर्बल घटक या प्रोग्राममध्ये मोडत असल्याबाबतचा पुरावा तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. तसेच उमेदवार ज्या प्रवर्गातून बिलॉंग करतो त्या प्रवर्गाचं कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी असणं तुमच्याजवळ असणं बंधनकारक असणार आहे. जर तुमची व्हॅलिडिटी झालेली असेल तर ते देखील तुम्ही या ठिकाणी तुम्हाला जोडायचं आहे. तसेच एन सी एल जे काही सादर करण्याच्या दिनांकामध्ये जे काही वैध असणार आहे, ज्यावेळेस जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती त्या जाहिरातीनुसार तुम्हाला जे काही वैध N C L non criminal certificate असणं आवश्यक आहे. ओके, सो नंतर दिव्यांग असल्याबाबत जे काही पॅरलल रिझर्वेशन आहे समांतर आरक्षणानुसार यामध्ये माजी सैनिक असेल, खेळाडू असतील, अनाथ असतील, तसेच दिव्यांग प्रमाणपत्रधारक उमेदवार असतील तर त्या संबंधित ज्या काही आरक्षण आहे त्यानुसार तुम्हाला त्या ठिकाणी सर्टिफिकेट असणं तुमच्याजवळ आवश्यक असणार आहे. तसेच महाराष्ट्राचे अधिवास असल्याबाबतचं प्रमाणपत्र अर्थात डोमिसाईल सर्टिफिकेट असणं तुमच्याजवळ अस आवश्यक आहे. तसेच मराठी ज्ञान असल्याबाबतचा पुरावा, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, पदवीधारक किंवा पदविकाधारक अंशकालीन असल्याबाबतचे प्रमाणपत्र, एम एस I T किंवा त्या समकक्ष प्रमाणपत्र ट्रिपल सी वगैरे तुमचे झालेले असेल तर तुम्ही त्या ठिकाणी तो सर्टिफिकेट या ठिकाणी जोडू शकता. तसेच छायाचित्र ओळख पुरावा म्हणून तुम्ही आधार कार्ड, पॅन कार्ड, निवडणूक आयोगाचे निवडणूक ओळखपत्र, पारपत्र, राष्ट्रीयकृत बँकेचे खातेपुस्तक देखील तुम्ही या ठिकाणी इत्यादींपैकी कुठलंही एक तुमच्याजवळ असणं या ठिकाणी आवश्यक आहे. ठीक आहे, सो अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, जवळपास या ठिकाणी एकवीस डॉक्युमेंट दिल्या देण्यात आलेले आहेत. तुम्हाला जे जे अनिवार्य ॲज पर कॅटेगरीनुसार तुम्हाला जे जे आवश्यक आहे ते तुम्ही बंच करायचं आहे आणि याच्या झेरॉक्सच्या प्रती दोन करायचं आहे सेल्फ अटेस्टेड करून आणि हे बंच जे आहे तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जातेवेळी सादर करायचं आहे किंवा सोबत तुम्हाला घेऊन जायचं आहे. त्या ठिकाणी जसे लागतील ते ठिकाणी ते चेक करतील. ठीक आहे. सो अशा प्रकारची अपडेट आलेली आहे arogya sevak fifty percent या पदाकरिता. सो फायनली या ठिकाणी ही अपडेट आलेली आहे. परत एकदा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला दिनांक आणि वेळ सांगत आहे. नऊ ऑक्टोबर नऊ दहा दोन हजार चोवीस रोजी कागदपत्रे पडताळणीला ठीक सकाळी दहा वाजता सुरुवात होणार आहे. ठिकाण आहे उपसंचालक आरोग्यसेवा महावीर चौक, बाबा पेट्रोल पंप समोर, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी कागदपत्रे पडताळणीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सो बेस्ट ऑफ लक. भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.